खंडोबाच्या नावानं चांगभलं, येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष, भंडारा खोबऱ्याचे उधळण आणि वेद मंत्रांच्या अक्षदाचा जयघोष. महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाल तालुका कराड येथील श्री खंडोबा व म्हाळसा यांचा शाही विवाह सोहळा लाखो भाविकांच्या साक्षीने सायंकाळी गोरज मुहूर्तावर मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. दरम्यान खंडोबा व म्हाळसा यांचा शाही विवाह सोहळा पाहण्यासाठी जमलेला अथांग जनसागर भंडारा खोबऱ्याच्या उधळणीने पिवळा धमक झाला होता. भक्तांचा पाठीराखा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री खंडोबास भोल्यावर चढताना पाहण्यासाठी यावर्षीही भाविकांचा जनसागर लोटला होता. कोणताही अनुचित प्रकार नाही, कोणताही दंगा नाही, सर्व काही प्रशासन, देवस्थान ट्रस्ट, यात्रा कमिटी यांनी केलेल्या योग्य व शिस्तबद्ध नियोजनाप्रमाणे यात्रा शांततेत पार पडल्यामुळे जिल्हा प्रशासनाने सुटकेचा निश्वास टाकला आहे. खंडोबा व म्हाळसा यांच्या शाही विवाह सोहळ्यासाठी राज्या परराज्यातून आलेले खंडोबाचे मानकरी, मानाच्या सासन काट्या, मानाचे गाडे, मानाची पालखी यासह मानकरी यांना रथातून घेऊन निघालेली शाही मिरवणूक भाविकांचे लक्ष वेधून घेत होती. दुपारी तीनच्या सुमारास देवस्थानचे प्रमुख मानकरी देवराज पाटील यांचे रथातून मंदिरात आगमन झाले. मंदिरातील सर्व विधी आटपून दुपारी अडीच वाजता सुमारास मानकरी देवराज पाटील देवास पोटास बांधून अंधार दरवाजाजवळ आले. या ठिकाणी ते रथात विराजमान झाले व तेथून मुख्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. प्रशासनाच्या बैठकीत दिलेल्या सूचनेनुसार प्रशासनाचे सर्व विभाग अलर्ट होते. तसेच काशीळ पाल मार्गावरून येणारे भाविक थेट वाळवंटात सोडले जात होते. अशा पद्धतीने योग्य नियोजनानुसार पाली येथील यात्रा अत्यंत आनंदानं उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पार पडली. यात्रेस असलेल्या भाविकांना श्री खंडोबाचे दर्शन विनासायास मिळावे यासाठी देवस्थान ट्रस्टने केलेल्या शिस्तबद्ध दर्शनबारीचेही भाविकांकडून स्वागत होते. पत्रकार संजय पाटील, पाली.
नमस्कार, मी पत्रकार संजय पाटील. आज कराड तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा असणारी पालीची यात्रा म्हणजे खंडोबा देवाची यात्रा, या यात्रेच्या ठिकाणी आम्ही आज आलेलो आहोत आणि आज पालीगावचे सरपंच या ठिकाणी आपल्याला या संपूर्ण यात्रेच्या नियोजनाबद्दल कसं नियोजन केलेलं आहे त्याबद्दल सांगतो. नमस्कार.
मी पालगावचे सरपंच. आज यात्रेचा मुख्य दिवस अठरा जानेवारी. यात्रेच्या येणाऱ्या भाविकासाठी दोन्ही वाळवंटांचे सपाटीकरण, त्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय, संडास बाथरूमची सोय अगदी चोख बजावली आहे. अगदी जयवंत शुगर, सह्याद्री कारखाना आणि अजिंक्य तारा सगळ्या कारखान्यांचे अग्निशामक दल, प्राथमिक आरोग्य केंद्र.
तालुक्यातील सातारा जिल्हा सर्व बोलवले आहे. अ, पोलीस यंत्रणा सज्ज आहे. यासाठी भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. अ, स- पंचायत समिती, अ, तहसील कार्यालय, सर्व स- सर्व अ, अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत.
त्यांच्यावर तुम्ही फिरायची रिस्क घेताय, काय गरज आहे का? सोन्या भावांचं फिरायचं म्हणजे आजकाल जीव आता.
यात्रेचा यात्रेचा लाभ घ्यावा. खंडोबा देवाचे लग्न लावण्यासाठी मी तुम्हाला आमंत्रित करतो. धन्यवाद.